गुरुचरणांवरती ठेवूनी माथा, गुरु शिष्याच्या भक्तीची गाथा, पृथ्वीच्या संरक्षणाची व्यथा मांडते प्राणीमात्रांच्या अस्तित्वाची कथा. मी अंतरी निलेश पेडेकर वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये या मनमंदिराच्या आध्यात्मिक गजराबरोबर पर्यावरण स्नेहाची, सौख्याची, सुरक्षिततेची, विश्वकल्याणाची ही अभिलाषा या वसुंधरा पायीदिंडीच्या माध्यमातून पुढच्या पिढीसाठी या मातीतून रुजवली जात आहे. आणि अशा भक्तिमय सोहळ्यात मी आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. वसुंधरा मातेचे संरक्षण होण्यासाठी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आहे या वसुंधरा पायीदिंडीचा एकविसावा दिवस. आजच्या शहरीकरणाच्या यंत्रतंत्राच्या युगात माणसाने स्वतःच्या सोयीसाठी निसर्गाचं प्रचंड नुकसान केलं आहे. धूर, वृक्षतोड, कचरा, रासायनिक पदार्थांमुळे हवा व पाणी प्रदूषित झाले आहेत. यामुळे केवळ माणूसच नव्हे तर संपूर्ण सजीवसृष्टी संकटात सापडली आहे. याची जाणीव जागृती समाजात करण्यासाठी ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे. चला तर मग मंडळी, आपण पाहूया आजच्या दिवसाचा पहिला सत्राचा प्रवास.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन करण्यात आले. या पूजनात सर्वजण तन, मन आणि सद्भावनेने सामील झाले आणि या सर्वांच्या चेहऱ्यावर फक्त गुरुभक्तीचे तेज झळकत आहे. यानंतर धूपारती करण्यात आली. श्रद्धा, समर्पण आणि निसर्गाशी एकरूप झालेला भक्तीचा क्षण. धूप पेटवला की त्याचा मंद सुगंध हवेत दरवळतो. तो सुगंध जणू निसर्गालाही भक्तीत सामील करून घेतो आहे. वसुंधरा पायी दिंडीतील हे क्षण प्रत्येकाला जणू नवीन आशा, उमेद आणि प्रेरणा देते आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
आधुनिकतेच्या या जगात आज माणूस प्रगतीच्या ध्यासाने वेढलेला आहे. या तंत्रज्ञानाच्या युगात माणूस इतका गुरफटून गेला की आधुनिकतेच्या या स्पर्धेत पर्यावरणाला पोहोचत असलेली हानी माणसाला का दिसेनाशी झाली आहे. हा उत्तम जीवनमानाचा दर्जा असाच टिकून राहण्यासाठी पर्यावरणाचे संरक्षण करणे आज काळाची गरज बनली आहे. या सृष्टीचे संरक्षण व्हावे असे प्रत्येकालाच वाटत असते, पण घडणारी मानवी कृती ही पर्यावरणाला हानी पोहोचवत आहे याचा विचार प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. वसुंधरेला संरक्षण देणे आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. याची सुरुवात प्रत्येकाने स्वतःपासून केली तर या वसुंधरेच्या संरक्षणात, तिचे अस्तित्व जोपासण्याच्या कर्तव्यात सर्वांचे प्रयत्न महत्त्वाचे ठरतील. आज या औद्योगिकरणाच्या स्पर्धेत माणसाला वसुंधरा संरक्षणाची जाणीव असणे गरजेचे आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात कारखान्यांमधून निघणारा औद्योगिक कचरा नदी नाल्यांमध्ये न टाकता त्याचे योग्य ते विघटीकरण करणे गरजेचे आहे. शिवाय नद्यांमध्ये कचरा टाकण्यास बंदी आणली पाहिजे व आपण ही सुरुवात स्वतःपासून करूयात. नाशिक कुंभमेळ्यामध्ये गोदावरी नदीच्या किनाऱ्यावरील कचरा साफ करण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवली आणि ह्या मोहिमेत पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्या प्रेरणेने हे कार्य अनेक युवांनी केले आणि असाच समाज उपयोगी ठेवा राबवला जात आहे वसुंधरा पायीदिंडीच्या माध्यमातून. पर्यावरण रक्षणाची जाणीव जनमानसाला व्हावी यासाठी वृक्षारोपण करून त्याची जोपासना केली जात आहे. ही पर्यावरणाविषयी आपुलकीची भावना जनमानसात निर्माण केली जात आहे. या औद्योगिकरणाच्या प्रयत्नात नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर होत असल्याने ती संपुष्टात येत चालली आहे. यासाठी ती मर्यादित असल्याने त्याचा वापर जपून करणे गरजेचे आहे.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची.
या ठिकाणी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. दिंडी आता पोहोचली आहे निळे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. यात्रिकींच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात ही सर्वांना पोटभर नाश्ता देऊन सर्वांची आपुलकीने काळजी घेतली जाते. यामुळे यात्रिकींना सात्विक आणि पौष्टिक अन्नामुळे ऊर्जा मिळत आहे. या अल्पोपहारासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे शशिकला शेषराव पालकर. हे दान कोणालाही केवळ तृप्त करत नाही, तर देणाऱ्याचेही मन समाधानाने भरून जाते. असे हे भाग्य या दात्यांना लाभले, यासाठी त्यांचे खूप खूप कौतुक.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ही वसुंधरा पायीदिंडी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या प्रेरणेने समाजात पर्यावरण रक्षणाच्या जनजागृतीच्या हेतूने श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने निघाली आहे. आज पर्यावरण रक्षणाची आवश्यकता सर्वच प्राणीमात्रांना आहे. यासाठी सर्वांनीच प्रयत्नात राहणे गरजेचे आहे. निसर्गाची जोपासना याबरोबरच भक्तीची एकाग्रता आपल्याला या यात्रिकींच्या कृतीतून अनुभवायला मिळते. माणसाला निसर्गाची आवश्यकता आहे आणि निसर्गावरती मानव अवलंबून आहे, हा संदेश प्रत्येकाच्या मनावर ठासवणारी ही वसुंधरा पायीदिंडी. पृथ्वीचे संरक्षण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. यासाठी सर्वांचेच प्रयत्न महत्त्वाचे ठरणार आहेत. म्हणून याची सुरुवात स्वतःपासून करूया आणि असाच प्रयत्न वसुंधरा पायीदिंडीच्या यात्रिकींच्या एकजुटीतून, त्यांच्या कृतीतून वसुंधरा मातेविषयी आपुलकी पाहायला मिळते.
महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
दिंडी आता पोहोचली आहे नागेशकर हायस्कूल, वारुळ, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. अशा या वसुंधरा पायीदिंडीच्या फुलांनी सजलेल्या रथाचे या ठिकाणी आगमन होताच सप्तरंगी झेंड्यांचा जल्लोष आणि नामगजराच्या भक्तिमय स्वरांनी हे सगळे दृश्य हृदयाला स्पर्श करणारे ठरले. रांगोळीची ही आकर्षकता, फुलांची सजावट अशा सुंदर कलाकृतीने सर्वांच्या चेहऱ्यावर प्रसन्नतेचे भाव उमटले. यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. यजमानांच्या चेहऱ्यावरील हा आर्त भाव पाहून प्रत्येक भक्ताच्या मनात आदर आणि प्रेरणा निर्माण होते. तो भाव आपल्याला सांगतो, सेवेतूनच देव मिळतो आणि समर्पणातूनच आनंद प्राप्त होतो. यानंतर भक्तिमय वातावरणात आरती संपन्न झाली. या वसुंधरा पायीदिंडीच्या यात्रिकींसाठी महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. सर्वजण मिळून आपुलकीने या महाप्रसादाचे वाटप करत आहेत. कुठेही कचरा न करता हा प्रत्येकाला पोटभर आणि उत्तम दर्जाचा दिला जात आहे. दिंडीत चालणारे भाविक आणि यात्रिकींचे मन मिळणाऱ्या सात्विक महाप्रसादातून तृप्त व्हावे आणि त्यांना अन्नाची कोणतीही कमी पडणार नाही याची काळजी अन्नदात्यांनी घेतलेली आहे. आणि हे अन्नदान करण्याचे भाग्य ज्या अन्नदात्याला लाभले त्यांचे नाव आहे श्री विठ्ठल धोपाजी कापसे. यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
या वसुंधरा पायीदिंडीमध्ये आज आपण पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मग अल्पविश्रांतीनंतर पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.